मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्षा सौ नेता श्रीकांत आऊटी यांची निवड मिरज येथे नुकताच पार पडलेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पक्ष मेळावा व मिरज शहरातील व पूर्व भागातील इतर पक्षातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता या कार्यक्रमामध्ये राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय आमदार हसन मुश्रीफ साहेब व आमदार इंद्रिशभाई नायकवाडी प्रमुख उपस्थित होते या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमामुळे मिरज शहर व पूर्व भागात वातावरण ढवळून निघाले आहे या वातावरणामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कार्यकर्ते येण्यास इच्छुक आहेत या कार्यक्रमात मिरज शहर व पूर्व भागातील भाजप शिवसेना व उबाटा गटाचे मिरज शहर प्रमुख महिला तालुका प्रमुख यांच्यासह असंख्य कार्यकर्ते बिनशर्त प्रवेश करून पक्षकार्याला सुरुवात केली सौ नेता श्रीकांत आवटी यांच्या कामाची दखल घेऊन सौ आवटी यांना पक्षश्रेष्ठींनी मिरज तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे त्याला निवडीचे पत्र महिला जिल्हाध्यक्ष सौ सौ साधनाताई ये कांबळे यांच्या पत्रावर व आमदार इंद्रिस नायकवाडे यांच्या हस्ते पद नियुक्तीचे पत्र प्रदान केले यावेळी मिरज विधानसभा क्षेत्र महादेव दादा दबडे महिला प्रदेश संघटक सचिव सौ सुवर्णा पाटील शहर जिल्हाध्यक्ष सौ राधिका हरगे जिल्हा कार्याध्यक्षा आयशा भाभी शेख अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष वंदनाताई चंदन शिवे सामाजिक न्याय जिल्हाध्यक्षा नूतन मोठे युवती जिल्हाध्यक्षा प्रणोती हिंगल हिंगलजे मिरज शहर जिल्हाध्यक्षा शीतल सोनवणे अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्षा नजमा मोमीन शहर उपाध्यक्षा अर्चना नरळे व राणी सावंत संध्या आवळे आरती निकाळजे काजल आठवले यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते